नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे बाजरीमध्ये. तर पाहू शकता मी बाजरीच्या खालून इथून मुळापासून वरती पाहू शकता तुम्ही बाजरीची क्वालिटी. एवढी उंच बाजरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. अशी उंच बाजरीमध्ये आपण असे गवत काढतो मित्रांनो, पाहू शकता. या अशा पद्धतीने गवत खूप झालेलं आहे बाजरीमध्ये. जेव्हा लहान होते तेव्हा खूप पाऊस चालू होता मित्रांनो, बारीक बारीक, जास्त पाऊस नव्हता. तर अशा पद्धतीने गवत झालेलं आहे, खूप मोठं मोठं गवत झालेलं आहे. तर आपण ते मोठे मोठे जे गवत आहे ते आपण काढत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला बाजरी कापायच्या वेळेस आहे ना ते आपल्याला त्रास होणार नाही. यासाठी आपण सगळं जे काही आपल्या हाताने जे आपण हाताने खुरपणी करता येईल तेवढं आपण अशा पद्धतीने तण काढत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला आपल्या बाजरी जेव्हा आपण कापतो तेव्हा आपल्याला त्याच्यात आपल्याला योग्य मस्तपैकी मोकळं राहील. त्यासाठी आपण आताच खुरपणी करून राहिलो मित्रांनो हाताने. तर मी पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला शेतामध्ये असं घाण वगैरे आवडत नाही मित्रांनो, पण नाविलाज आहे, पाऊस सारखं चालू असल्यामुळे तर आपल्याला निंदण्यासाठी वेळ मिळाला नाही मित्रांनो, म्हणून आपण आता खुरपणी करत आहोत. आणि बाजरीची तुम्ही पाहू शकता एकच नंबर आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा बाजरीची क्वालिटी दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने बाजरी आहे, बाजरी अशी पद्धतीने आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम मोठे मोठे कणसं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि वरती हा भाग मोकळा झालेला आहे, पाणी भरपूर झाला पाऊस आणि आता पाऊस कमी झालेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण प्लॉट आहे बाजरीचा. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण हे पाहू शकता तुम्ही, असं तण काढलेलं आणि बिना तण काढलेलं पाहू शकता तुम्ही. या सर्व वावर दिसतो मित्रांनो. आणि आपण काढून घेतलेलं आहे वावर, ते पाहू शकता तुम्ही वावरामध्ये तण अशा पद्धतीने मोकळं दिसलं पाहिजे वावर, जेणेकरून आपल्याला जवळ वेळेस आपण असे हे बाजरी कापू असं धरून तेव्हा मोकळं तर राहील. या हिशोबाने आपण आज पूर्णपणे खुरपणी करतो हाताने मित्रांनो. अशा पद्धतीने आपण एवढं मोठ्या बाजरीमध्ये काम करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.